एका उसात होती चिमणी पिले सुरेख या भागात मी सचिन तुमचं स्वागत करतोय. हे फूल पहा मित्रांनो, किती छान आहे. केसरी कलर आहे, तुम्हाला जास्त दिसत नसेल यामध्ये, कारण हा फ्रंट कॅमेरा आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवतो. बचत गटाच्या योजनेमध्ये आमच्या मिसेसला मिळालेलं फुलं आहे. बचत गटाचा फुटला त्यावेळी मी फुलांचा व्हिडिओ तुम्हाला टाकेन तो. तर असा आहे या भागात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चिमणीचं जे घरट आहे ते आपलं सापडलेलं आहे. आणि हा भाग पहा आणि याच्या भागाच्या शेवटी मी तुम्हाला सांगेन की नदीवरला कुठला भाग येणार आहे. Digrajचा krushnakath निवांत झाल्यावर संध्याकाळी झोपताना पाहत चला. गाडी वगैरे ड्रायव्हिंग करताना पाहू चालू नका. निवांत सुरक्षित राहून मोबाईलचा एन्जॉय करत माझे Digrajचे krushnakathचे व्हिडिओ पाहत चला. नेहमी खुश राहा आणि स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या, आनंदी राहा. आपण एकदा सांगलीला जात असताना आपल्या गाडीच्या मागे हा बसला अश्विन, मुंबईचा आहे आणि हा फिरदोष हा पुण्याचा आहे. हे आपले गावकरीच आहेत पण ते सिटीत राहायला असतात. आणि आपण गाडीवरून जात असताना आम्हाला माझ्या मम्मीचा फोन आला की उसामध्ये ती खुरपणी करत असताना तिला चिमणीचे 2-4 पिल्ले सापडलेत आणि ते खूप छान आहेत, तर तू ये. त्याप्रमाणे मी लगेच उसामध्ये गेलो. इथे तुम्हाला एक लहान आवाज येईल बरं का. बैलाने शेत नांगरत असताना तो मस्त गाणे देखील म्हणताय.
तर मित्रांनो, आमची आई या शेतात खुरपणी करायला आली आणि तिला उसामध्ये खुरपणी करताना चिमणीची पिल्ले दिसलेत. चला पाहू कसले आहेत पिल्ले ती.
असे बारीक बारीक काटा असतात, असे असे काटा असतात. म्हणजे तुम्ही असं फिरवलं तर काय जाणार नाही, म्हणजे असं उलटं फिरवलं तर तुम्हाला ब्लेडसारखं कापणार आहे. त्यामुळे उसाचा एखादा पाला असा गेला की आपण आपलं चालतोय असा, म्हणजे असा उलटा फिरला हेक्सॉ ब्लेडसारखं तर ते कापतंय. त्यामुळे ते पाहत जायला लागतंय. आता तसा एखादा पाला माझ्या नाकाजवळ आला म्हणून मी एकदम थांबलो.
आमची आई ही खुरपणी करत गेलेली आहे. इथं मोठे मोठे तण काढायला असतं. अशा उसात फक्त मोठं मोठं तण आलं असतं.
हे उसामध्ये असलं काळ्या मुंग्यांचं घरट आहे. मला वाटलं चिमणीचं घरटं आलं म्हणून मी थांबलो, पण हे बघा काळ्या मुंग्यांचं घरट आहे. ते पाहून पुढे चाललो.
अजून पुढं होय इथं. नाही नाही, काळ्या काळ्या आहे.
ती उसाची लाईन पूर्ण संपली तरी ते दिसलं नाही.
तिकडनं इथं आलं. आता आई सांगायला ह्या पातला आहे 200 फूट पात आहे. आता आणि ऊस कापत आज गेलं पाहिजे. तिथे कोण गेला ऊसात आई ऊसात एक शेंडा मारल्या. आता परत आणि ह्या पातला आज जायचं. चला चिखल तुरवत तुरवत जायला लागतोय मित्रांनो, तुम्हाला काहीतरी नवीन काहीतरी दाखवायसाठी, काहीतरी वेगळं दाखवायसाठी. दिखाने का हम तुमको सोना चांदी भी दिखा सकते हैं, दिखाने को हम तुमको चांदी सोना भी दिखा सकते हैं, हीरे मोती भी ला सकते हैं, मोती हीरे भी दिखा सकते हैं, लेकिन मैं तुमको दिखाऊंगा चिमनी के पिल्ले. तुम्ही नेटवर वगैरे भरपूर बघितले असणार आहे 100%. पण काय उसामध्ये कशाचं बघूया म्हटलं का, तर बाकी ठिकाणी चिमणी घरटं केलं ते बघितलं आपण. पण उसामध्ये कशी चिमणी असते, आई म्हणते ते लाल चिमणी आहेत. मला बुलबुल माहिती आहे, लाल चिमणी कसली आहे म्हटलं बघा येऊया. तिलाही मोठे आहेत ना.
तू बघ फक्त. एक खोपा सुखाचा, एक चिमणीचा. अरे कुठे ह्याला उसा उसात नाही पाला कापून कापून वैताग आला. आयला चिमणीचं घरटं बघणं काय परवडलं नाही. दिसेना बी झाले आणि पाय पाक राड झाली तर राडे. ऊस कापला ते वेगळाच. चिमणीचं घरटं काय परवडलं नाही मला. तर खाली केवढ्या उंचीवर आहे माहिती तुला? थांब थांब, हात लावून, हात लावून, हात लावून, हात लावून, हात लावून नको. थांब थांब थांब.
आईने ज्या उसाच्या सरीला खून केलती त्या सरीत धरून आम्ही आलो तर खरंच तिथे चिमणीच्या पिल्ल्याचं घरटं होतं.
बरोबर किती
उडत्यात भुरभुर.
हा उडते काय? हा हा हा. हे असं बांधले कोण उसाला?
तिनेच बांधलं चिमणी.
चिमणा असं बांधल्या? हे असं बांधल्या चिमणा? हे पाला काळा हे कसं बांधील?
होय होय.
हा हा हा. थांब थांब. काय असे बसले
उडून चालली ते सकाळी.
सकाळी उडाल ते.
होय होय.
ठेव.
बोटाचं काढ. बोटात ते हात ते काढ.
नको थांब. किती 4 आहेत का 5 आहेत? हां भरी येते की. अरे अंगावर की <laughs> कुठे वेगळी चिमणी आहे बरं का. हाय असं करून ठेव त्याला.
जा बस
जा बसा.
जा बस आतमध्ये.
तोंड बारीक कर, जसं जसं तसं बारीक कर. नाही अजून बारीक कर.
नाही ते घेऊन बसल्यात आता तर. आलं का सगळ्यांचं फोटो?
अजून बारीक कर. आलं आलं आलं. अजून बारीक कर. आणि एक हे ऊस आणि ह्याला बांधा आहे असा.
नको, असू दे, त्यांची आई येऊन पोटाला घालते.
अगं येते का त्याला काय नाही.
नको, हाय बसते जाम बांधले.
हं शिकून बांधलं एवढं.
ती पडा त्यांचं.
एखादा अजून एक बांध की.
नको, हे की जाम आहे. तुम्हीच बदलले नसतं.
नाही काय? चला
Digrajच्या krushnakathमध्ये मुलाने काहीतरी दाखवावं म्हणून आमची आई असं काहीतरी हुडकून काढत असते, काहीतरी कंटेंट मिळावा मुलाला. <laughs>
4 आहेत, 4 पिल्ले. <laughs> 4 पिल्ले आहेत. जसं घरट्याचं आहे तसं करून आलो. आता उडाई कंडिशन आहे. आणि एक 4-5 दिवसात ती पिल्ली उडून जातात. आताच उडायला लागले जरा पण कुठे उडून जातात. आणि एवढा गंजा उसात कोणी येत नाही आणि ऑटोमॅटिक ती पिल्ली थोड्या दिवसात उडून जाणार आता.
बरेच वेळा आपण ऐकलंय की चिमणीच्या पिल्लांना हात लावल्यावर चिमणीची आई त्याला मारून टाकते पिल्लांना. तसं नाहीये. मी ChatGPT होतं सर्च केलं, म्हणजे आपल्याकडून तसं व्हायला नको, आणि तसं नाहीये. आई चिमणी त्याला टाकून देत नाही किंवा मारून टाकत नाही. त्यामुळे तो एक मिथ आहे, ती खोटी संभावना आहे. आणि चला
चला ब्लॉग एंड करतो मित्रांनो. Digrajचा krushnakath पाहत चला, पोहत चला.
तर पाहून आला मित्रांनो भाग. आता या चिमण्या मोठ्या होतील आणि Digrajच्या कृष्णा किनारी असेच खुशीने आनंदाने फिरत राहतील. आता 92 भाग पहा. मी नदी किनारचा भाग टाकणार आहे आणि कॅमेरा यावेळी थोडासा मी आत नेला आहे आणि त्यावेळी झाली माझ्या मस्ती आणि चहा पिताना झाली चर्चा टाकणार आहे, ती पहा 92 या भागात. नेहमी खुश राहा आणि सुरक्षित राहा. कुटुंबाची आणि स्वतःची काळजी घ्या.
पाणी नदीला भरपूर वाढत आहे, तरी देखील पोहायला आम्हाला अडचण होते, तरी देखील मी व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून टाकतोय. <clears throat> तब्येत देखील माझी बरी नव्हती, तरी पण मी <clears throat> थोडंसं जातोय पाण्यात, जेवढं शक्य असेल तेवढं टाकायचा प्रयत्न करतोय. मला सगळं काय रेकॉर्डिंग करता येत नाही, तिथं बऱ्याच गोष्टी मिस होतात. मला असं वाटतं काय काय वेळेला की यार आपलं हे मिस झालं, हा शॉट पाहिजे होता आपल्याला, पण काय ठीक आहे, जेवढं मला जमेल तेवढं मी करून तुमच्यासाठी टाकत जातोय. व्हिडिओ करायला मेहनत लागते आणि खरंच वेळ देखील भरपूर जातोय. पण तुम्हाला जर आवडत असल्यास नक्की तुमच्या मित्राशी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील सांगा. Digraj cha krushnakath पाहत चला, पोहत चला आणि व्यवस्थित खुश राहा.